सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
राष्ट्रीय पेयजल योजनेच्या मंजूर कामाला होत असलेली दिरंगाई लक्षात घेऊन शिवसेना व भाजप पदाधिकाऱ्यांनी श्रमदानाने या विहिरीची खोदाई करण्यास सुरुवात केली. मात्र या कामास येथील जमीन मालकांनी विरोध केल्यामुळे हे थांबवण्यात आले. साळशी व चाफेड या दोन्ही गावाच्या तंटामुक्ती अध्यक्षांसमोर हा प्रश्न सामंजस्याने सोडवला जाईल अशी माहिती माजी सरपंच महेश भोगले यांनी दिली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
खासदार विनायक राऊत यांच्या प्रयत्नातून राष्ट्रीय पेयजल योजनेमधून 25 लाखांची नळ योजना नव्याने मंजूर झाली होती. मात्र या नळ योजनेच्या कामात येथील जमीन मालक अडचण निर्माण करत असल्याने या योजनेचे काम होऊ शकले नाही. त्यामुळे चाफेड येथील टंचाईग्रस्त वाड्यातील ग्रामस्थांनी साळशी येथील नळ योजनेच्या पाईपलाईनच्या टाकीचे ओव्हरफ्लो होणारे पाणी ग्रामपंचायतीच्या परवानगीने नव्याने पाईपलाईन टाकून चाफेड गावात नेण्याचा प्रयत्न केला होता. हे शिवसेना उपजिल्हा प्रमुख विलास साळसकर यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी ती पाईपलाईन तोडून टाकली. पाण्याची टंचाई असतानाही शिवसेना उपजिल्हा प्रमुख यांनी केलेल्या या कृत्यामुळे चाफेडमधील काही ग्रामस्थ आक्रमक झाले होते. ही बाब स्वाभिमानच्या पदाधिकाऱ्यांना समजताच त्यांनी चाफेड गावात धाव घेत टंचाईग्रस्त ग्रामस्थांच्या पाठीशी उभे राहिले. शिवसेना उपजिल्हा प्रमुख पाणी चोरल्याबद्दल अज्ञाताविरोधात व पाईपलाईन चोरी केल्याबद्दल साळसकर यांच्या विरोधात ग्रामस्थांनी तक्रार दिली होती. देवगड पोलिसात दोन्ही तक्रारींची दखल घेत अदखलपात्र गुन्ह्यांची नोंद करण्यात आली. रविवारी सकाळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विलास साळसकर व शिवसेना भाजपच्या सर्व पदाधिकारी यांनी श्रमदानाने विहिरीच्या खोदकामास सुरुवात केली होती. मात्र तेथील जमीन मालक यांनी या कामास विरोध दर्शवत ही बाब पुन्हा स्वाभिमान पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यामुळे थोडा काळ वातावरण तापले. मात्र यावर यशस्वीरित्या तोडगा काढत चाफेड गावातील पाणी टंचाईचा प्रश्न लक्षात घेता हा प्रश्न गावातील ग्रामस्थांना एकत्र घेत सामोपचाराने मिटवा असे राजकीय पुढारी मंडळींकडून सांगण्यात आले. साळशी चाफेड या दोन्ही गावातील तंटामुक्ती गाव समितीचे अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच व ग्रामस्थ मिळून एकत्रित चर्चा करून हा वाद मिटवून नळ चाफेड गावातील 3 वाड्याचा पाण्याचा प्रश्न मिटवावा असे सांगण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विलास साळसकर, भाजपा तालुकाध्यक्ष संतोष किंजवडेकर, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष संदीप साटम, अमित साटम, सदानंद देसाई, शिवसेनेचे निलेश सावंत, तालुका प्रमुख मिलिंद साटम, माजी सभापती रवींद्र जोगल, माजी सरपंच महेश भोगले, स्थानिक ग्रामस्थ आदी उपस्थित होते.
या गावातील अशांतता आणि कायदा सुव्यवस्था ही बिघडू नये या दृष्टिकोनातून जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही आज संध्याकाळी तडजोडीने या ठिकाणी बैठक घेऊन मिटवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि ते मिटतील. परंतु बाहेरच्या शिवसैनिकांनी ह्या ठिकाणी येऊ नये, शिवसैनिक आले म्हणून आम्ही आमच्या स्वाभिमान संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही त्यांना कल्पना दिली आणि त्यांना या ठिकाणी बोलावून घेतलं. परंतु आता त्या ठिकाणी जे काही विषय आहेत ते विषय गावच्या गावातच आम्ही मिटवू असा या ठिकाणी निर्णय घेऊन शांततेत हा प्रश्न आम्ही निकाली काढून टाकला.